आंबा पोळी 2 दिवस चांगलं कडकडीत ऊन दाखवलं आणि परफेक्ट प्रमाणात बघा आंबा पोळी आपली तयार आहे. वर्षभर टिकणारी चविष्ट आंबा पोळी सहज आणि सोप्या पद्धतीने होणारी. थोडंसं ताटाला बाजूने असं हे केलं ना की सहज निघते. 2 दिवसात आपली सुकले, कडक ऊन असल्यामुळे. तुम्हाला 3 किंवा 4 दिवस पण लागू शकतात. आता त्याचे कापून आपण वड्या हव्या त्या आकारात आपण बनवणार आहोत. एकावर एक ठेवून जाड वडी लेअर गुंडाळी जसं हवं तसं. तिखट आंबा पोळीची आपण गुंडाळी करणार आहोत आणि ह्याचे एकावर एक ठेवून जाड असे चौकोनी काप करणार आहोत.
आंबा पोळी बनवण्यासाठी बरोबर 1 किलो आंबे मी घेतले आहेत. त्याच्यासाठी ना थोडे हिरवट आंबे घ्यायचे, आंबट गोड असे, जास्त पिकलेला आंबा नाही घ्यायचा. जास्त पिकलेल्या आंब्याची पण आंबा पोळी बनते, पण ह्याची ना चव चांगली लागते, आंबट गोड अशी. आणि 1 किलोला साधारण मी अर्धा कप साखर घेतली आहे. आता ही साखर आहे ना, आंबे तुम्ही खाऊन बघा कापल्यानंतर गोडाचं प्रमाण किती कमी जास्त आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण 1 किलोला अर्धा कप माझ्या मते बरोबर होते, कारण हे थोडेसे मी हिरवे घेतल्यामुळे थोडे आंबट असणार म्हणून मी अर्धा कप घेतले. तुम्ही जर पिकलेले आंबे असतील चांगले गोड तर अर्धा कपापेक्षा पण कमी घ्या. आणि आपण वेलची जायफळ पावडर वापरणार आहोत. आणि तिखट पोळी बनवण्यासाठी आपण चाट मसाला लाल तिखट वापरणार आहोत आणि थोडंसं काळं मीठ. तर पहिला आपण याचा पल्प काढून घेऊया. त्याच्यासाठी आंबे स्वच्छ धुवून घेतलेत, 1 किलो आंबे आहेत. त्याची वरची स्किन काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला हाताने पण निघते आणि मिक्सरला ते वाटून घ्यायचं.
ही आहे ना उन्हात पण सुकवता येते आणि सावलीतही सुकवता येते. सावलीत एखाद दिवस जास्त लागतो. आणि आता हिला आपण प्युरे करून घ्यायचं मिक्सरला. सावलीमध्ये एखाद दिवस जास्त, 1-2 दिवस जास्त लागतात, पण उन्हातच कडकडीत पाहिजे असं काही नाही. एखादं ऊन दाखवल्यानंतर पंख्याखाली सुकवली ना तरी चालते, सुकते. तर ही आपण सगळी मिक्सरला छान असं प्युरे करून घेऊया. आंबा खाऊन बघा आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्हाला साखर ॲड करायची. मी 1 किलोला अर्धा कप. तर हे छान मऊ मिक्सरला वाटून घेते. पूर्ण सगळा बसला. आणि एकीकडे आता पॅन ठेवला आहे गरम करायला. पॅनमध्ये त्याला आपण काढून घेणार आहोत बारीक गॅसवर. बारीक गॅसवर नाही, मोठ्या गॅसवरच त्याला आपण ढवळत राहायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. मिक्सरमधला जेवढा तुम्हाला क्लीन करून घेता येईल तेवढा क्लीन करून घ्या. एक बारीक गॅसवरती 10 मिनटं, बारीक नाही मीडियम टू हाय गॅसवरती त्याला हलवत राहायचं आहे. त्याचा रंग बदलतो पल्पचा आणि कलर आहे, पण तुम्हाला हवा तर मँगो कलर येतो, जेल कलर, तो एका थेंब कलरसाठी तुम्ही वापरू शकता. एक 10 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपण त्याला ढवळत राहणार आहोत. आणि वेलची पावडर आपली टाकायची राहिली आहे. थोडं वेलची आणि जायफळ पावडर फ्लेवरसाठी मी टाकते आहे. मार्केटमध्ये जे मिळतं त्याच्यात ते काय टाकत नाही, केशरही टाकतात घरगुती असेल तर. कलर बदलतो आणि असं जवळ येणार. नॉनस्टिक पॅन असेल तर उत्तम, पण गावी नॉनस्टिक पॅनमध्ये वगैरे नाही, टोपात घेतात आणि छान असं ढवळतात. थोडा तो आटला गेला पाहिजे. त्याला असं ढवळत राहायचं आहे, कारण मग जेव्हा तो शिजणार ना त्या बबल्स त्याचे असे बाहेर उडून हाताला चटके किंवा आजूबाजूचा गॅसचा सरफेस खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे असं ढवळत राहायचं आहे एक 10-12 मिनटं. अंदाज आपल्याला कळतो, तो असा थोडा जवळ येतो आणि घट्ट होतो.
एक 15 मिनटं पण चालतील, मीडियम टू हाय गॅसवर. बघा उडतो आहे, तर मी त्याला ढवळत राहते आणि ते ढवळत राहायचं आहे कंटिन्यू. बरोबर 15 मिनटं त्याला मी ढवळून घेतलं आहे. रंग बदलला आणि थोडा घट्ट झाला आहे बघा. आणि आता त्याला अर्धा मी आपला गोड बनवणार आहे आणि अर्धा मी तिखट बनवणार आहे. अर्धा नाही, थोडासा तिखट बनवणार आहे. तो मी गॅस बंद केल्यावर दाखवते तिखटसाठी मी काय वापरणार आहे ते. गॅस बंद केला, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ज्या प्लेटमध्ये आंबे कापले होते, मोठी प्लेट आहे, त्याला एक थेंब तेलाचा किंवा तुपाचा लावून घ्या आणि त्या प्लेटमध्ये मी काढणार. आता हे खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही ठेवायचं आहे. साधारण दाखवते मी किती जाडी आपण घेणार आहोत ते. हे आपला साधावाला थोडा जाडसर ठेवला आहे, खूप पातळ तो मग ना रबरासारखा लागतो, चावता येत नाही, खाता येत नाही, मॉइस्ट पाहिजे आपल्याला. आता ह्या जो अर्धा आपण तिखट बनवणार आहे त्याच्यासाठी साधारण पाव चमचा लाल तिखट, चाट मसाला पाव चमचा, थोडा घेतला आहे ना मी, जास्त नाही, तुम्ही आवडीनुसार तिखट चमचमीत कसं हवं तसं. ब्लॅक सॉल्ट एक अगदी पाव चमच्यापेक्षा कमी. आणि आता त्याच्यासाठी मी दुसरी छोटी प्लेट घेतली आहे, कारण त्यालासुद्धा एक थेंब मी तेलाचा लावला आहे. त्याच्यामध्ये सगळं काढून घेऊया. आता ही उन्हामध्ये माझ्याकडे ऊन कडक असल्यामुळे उन्हात ठेवणार आहे. वर असा पातळ जाळीवाला कपडा किंवा जाळी असेल ती ठेवा. ओलं असताना त्याच्यावर धूळ बसण्याचे चान्सेस असतात. ऊन तर कडक आहे पण वारा पण आहे मध्ये मध्ये सुटलेला, तर वर पातळ कपडा घालून मी ते उन्हात ठेवणार आहे. आणि सुकलं की मग कपड्याची गरज नाही, कोरडं झालं की. आणि चेक करूया किती दिवसात त्याची आपली आंबा पोळी बनते.